Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
माझा मला बांधा येतोय पण ते दुसऱ्या बांधा एवढं काय सोपं नाही ते हो.
दुसरा
आवळ आहे ना, फेटा आवळ आहे ना.
आवळ आवळ.
ठीक आहे.
काय मुलांना नावानं चांग
चांग
आणि आमच्या फोटो फोनवर सोडायला.
देवाच्या नावानं चांग बोला, अप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, नावानं चांग.
मावशी सरळ दिसून फोटो सगळे काढतेला मोबाईलवर सोडायचे.
ते गोंधळ
नगरीचा मित्रांनो आज इथं कलानगरीचा संगीत सम्राट हा पुरस्कार मिळाल्याबद्दल तारळ्याहून डॉक्टर साहेब आपल्याकडे आलेले आहेत आणि खरंच त्यांनी अभि अभिनंदन करण्यासाठी आलेत. तर त्यांच्या सौसुद्धा इथं आहेत, दोन्ही कुटुंबासहित त्यांनी येऊन इथं अगदी माझं अभिनंदन केलं, त्याबद्दल डॉक्टर साहेबांचं खरंच मनापासून मनापासून अभिनंदन आभार मानतो.
खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर एक समाजाचे लेखाजोखा करण्याचं काम सद्गुरू बाळूमामाच्या कृपेच्या आशीर्वादानं सर्व balumama म्हणजे साक्षात.
नमस्कार, जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मी आता आहे हुन्नरगेमध्ये आप्पा गोरडे यांच्या घरी आलो आहे. हुन्नरगे म्हणजे अक्कोळपासून एक चार चार किलोमीटर अंतरावर हुन्नरगे हे गाव आहे आणि रात्रीचे आता नऊ वाजले आहेत आणि बाहेर प्रचंड पाऊस सुरू आहे. दिवसभर पावसात आहे आणि पावसात आज शेवटचं हे म्हणजे एकूण पंधरा जण आहेत, त्या पंधरा जणांपैकी शेवटचं घर आता हे नऊ वाजता कंप्लीट झालं. तर आपण आप्पा गोरडे मामा यांना ही पेन्शन गेल्या महिन्याच्या आणि ह्या महिन्याच्या दोन महिन्याची पेन्शन आपण देऊ. बोला बोला,
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
आलाच कोणाकडं? मामाकडं. मग मामाचे जर दर्शन घ्यायचं, मामाची सेवा करायची, कळालं का? तो देतोय मामा. काय माहिती आहे का, तुमच्या घरात निघाल्यापासून मी पावलं मोजले, घरात निघाल्यापासून तुमचे पावलं मोजाले, तुमच्या घरात जाऊ तर माझा जीवात जीव नाही. तसं आता तुमच्या मामा पाठीवर आहे, तुम्ही घरात जाऊन पोचलासा, उमऱ्याच्या आत पडलासा म्हणजे मामाचा जीव मोठा कामा झाला.
मित्रांनो
नाहीतर माझ्या नशिबाला येईल काय तर झालं वाटत, काय तर केलं तर बाळूमामाकडे गेलं ना असं झालं काय.
उद्या उद्या
आता आता इथं आमचंच एक उदाहरण, इथं म्हातारी होती
अजून आवरत नाही थांबा.
कशाला वज्ज मागं ठेवता जाऊन आल्याला बरं पडतंय.
आणि म्हातारी होती इथं, मग ते म्हातारी काय केले, तो नवरा काय म्हणायचा, त्या देवाकडे तो जाऊ नको, बकरी आली इथं.
होय का नाही? ते मग सारखं जीवाला हुरहुर हुरहुर होतंय, कवा गेलं नाही गेलं नाही गेलं नाही.
मग ते काय म्हणले, दर्शन घेऊन प्रसाद खाऊन येतो जातो. मग ते काय म्हटला, प्रसाद घेऊन प्रसाद घेतल्याशिवाय मोकळी येऊ नकोस, प्रसाद घेतल्याशिवाय मोकळी येऊ नकोस, काय कोणा प्रसाद घेऊन ये.
हम्म. येऊ नकोस.
काय ते
त्याने काय म्हणले, मी मी जैन समाजातली आहे, मी धनगराचं कसा प्रसाद खायचा म्हणले, ते आले अजून दवाखान्यात पडले ती म्हातारी अजून.
काय करायचं बघा. मान कोणाचा आहे तो मामाचा आहे. म्हणजे नवरा म्हणाला जाऊ नकोस, मुलकाचं देव कार्य आहे तो, त्याचं मन मोडू नकोस म्हणाला.
बरोबर आहे.
मग माणसानं काय केलं पाहिजे की आपलं मन मी चंगाचं करतो ते मी गंगा, मन पवित्र असले गंगा नदी लांब नाही.
हम्म. हम्म.
ते काय आहे आणि काय नाही ह्याचा विचार करायचा नाही. संतांचं दिले नाव खायचं, आलं नाव मरण जायचंच आहे का ठेवायचं आहे?
जायचंच आहे. नाहीच.
मग असं म्हणत होता मामा.
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रतिवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजावाड्याच्या नावानं चांग भलं.
चांगलं
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो आता आलोय मी mangaonमध्ये रघुनाथ जोगमामा यांच्याकडे आणि आज इथं विशेष म्हणजे रघुनाथ जोगमामांना पेन्शन द्यायला दरवेळेला अमोल आणि अमोलचे कुटुंबीय सगळे असतात आणि ह्या वेळेला तुषार पण आहेत कोल्हापूरचे. आणि आजची पेन्शन आपण आज नवीनच इकडं आलेल्या अमोलजींच्या आई, त्या आईंच्या हस्ते आपण आजची पेन्शन आपण त्यांना देणार आहोत. आज मित्रांनो आपण त्यांना दोन महिन्याची पेन्शन देणार आहोत. गेल्या महिन्यात आपल्याला इकडे यायला जमलं नव्हतं, तर दोन महिन्याची पेन्शन अमोलच्या आईंनी त्यांना सुपूर्द करावी अशी मी त्यांना विनंती करतो. मामांचा सांगण्याचा आत्तापर्यंत उद्देश असा होता की मामांचं बोलणं जरी कडू वाटत असलं, काही गोष्टी कटू वाटत असल्या तर त्या स्वतःसाठी म्हणजे त्यांच्या आयुष्यासाठी त्या चांगल्या होत्या, त्यांच्या आयुष्यासाठी मार्गदर्शक होत्या.
होय होय, अर्थ कळत नव्हता हो माणसाने, बोलण्याचं मर्म कळत नव्हतं.
कडू गोष्टी असल्या तर त्या गोडच होत्या, गोडच होत्या.
होय,
म्हणजे कसं ठेवणीतलं बोलायचं आणि अगदी असं संक्षिप्तमध्ये बोलायचे, पण ते कळायचं नाही लोकांना. आणखीन एक मित्रांनो आपल्याला काम करायचं आहे, मामांच्या जोगमामांच्या कानाचं जरा मशीन खराब झालेलं आहे, त्यामुळं इचलकरंजी भागात, कोल्हापूर भागात इथं कोण जर चांगला कानाचा वरचा स्पेशलिस्ट असेल किंवा मशीन त्यांना आपल्याला एक नवीन द्यायचं आहे, कानाचं चेकअप करून मशीन एक नवीन द्यायचं आहे, तर त्यासाठी कोणाच्या ओळखीत कोण जर चांगला असेल तर माझ्या नंबरवर, ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून आपण त्यांना ह्या महिन्यातच, कारण हे बरेच दिवस हा विषय सुरू आहे, ह्याच्यावर काय कधी अजून मामाच्या मामांच्या मनातच कधी येते बघूया आपण, ते लवकरात लवकर त्याच्यावर तोडगा निघायला पाहिजे. मामांना जे ऐकू येत नाही आता ते ऐकू यायला सुरुवात व्हायला पाहिजे, त्यांना नवीन मशीन एक द्यायचं आहे आपल्याला. तर कोण तुमच्या बघण्यात कोल्हापूर इचलकरंजी hatkanangale भागात कोण जर चांगलं तसं स्पेशलिस्ट असेल तर नक्की कॉल करून सांगा. जय balumama. तुषार तुम्ही एक बोलायचं राहिला, या
तर
मला काय
ए या की या, पहिल्यांदा
त्यावेळेला काय मामा म्हणत होतो,
बोलले आले बोल.
आला या,
लांब गाणं होते सगळं.
बस की
बोला
आता आपण कानानं ऐकलंय.
तिन्ही जण बोलून देत की.
बोला बोला.
जय बाबा. आता माझ्या बघण्यात तर mangaon फाट्याचा दुसरा चमत्कार आहे, कारण सर मागच्या टायमाला थकले होते, त्यांना खूप पेन होत होता.
पहिला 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 चमत्कार गेल्या वेळेचा तर अजब अजब अजब
मी इथं डॉक्टर बन्नी डॉक्टर यांच्या इथं जरा माझ्या पायाचा आणि जरा मणक्याचा दाखवायला आलो होतो. सर बी खूप थकले होते, जरा डोक्यात मुंग्या येत होत्या त्यांना.
डोक्याला जरासं माझं मुंग्या होत्या. होय,
त्यांना म्हटलं चला म्हटलं जरा थोडं ट्रीटमेंट घेऊया. सरांनी बी ट्रीटमेंट घेतली, त्यांना बी जरा थोडं रिलॅक्स वाटलं.
व्यवस्थित व्यवस्थित सांगूया थांबा. मित्रांनो काय झालं होतं म्हणजे आदल्या दिवशी जागरण आणि दुसऱ्या दिवशी हे भरपूर प्रवास असल्यामुळे तिथं मी झोपलो होतो. कुठं माणगावपासून एक किलोमीटर मागं एका झाडाखाली झोपलो होतो आणि झोपलो एक तास पंधरा वीस मिनटं झोपलो, अर्धा तास झोपायचं, एक तास झोपायचं म्हणून म्हणून झोपलो, पण पंधरा वीस मिनटात जाग आली मला. आणि जाग आलो मी इथं आलो आणि mangaon फाट्यावर बरोबर तुषार त्यावेळी तिथं आला होता. मग तुषारला म्हटलं काय करायचं चाललं, काय करायचं चाललं, कोणीकडे चाललं, तर इथं असं असं ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट घ्यायला चाललो. म्हणजे बघा, मी तिथं यायची वेळ मला, मी एक तास झोपणार होतो, मी तिथं यायची वेळ मला मामाने जागा जागा केली तिथं तिथं यायची मी वेळ आणि तुषार तिथं यायची वेळ अगदी जुळून आणली, जुळून आणली.
आणि ती वेळ माझी नाही आहे ते. मी इतर टायमी दोन अडीचलाच येऊन येऊन जातोय.
हां
तर त्या दिवशी काय वेळ झाला, कुठं झाला आणि कामावर सुद्धा म्हणणं होईना जायला.
बरं,
मी म्हणलं आज कामावर नाही जायचं तर निदान mangaonला जर जाऊया. तेवढ्याच सरांची माझी गे गाठभेट झाली. आणि आजचा बी योगायोग असा की सरांना म्हणलं किती आता म्हणलं सर प्रवास करतात, हे करतात, ते करतात. म्हणलं सर राहू दे तुमची गाडी, म्हणलं कोल्हापुरातच आपण mangaonला माझ्या गाडीतनं जाऊ फोर व्हीलरमधनं.
फोर व्हीलरमध्ये जाऊया.
तर ते गणित आधीच ठरवून ठेवलेलं होतं, कारण ती गाडी सरांच्यासाठी बी नव्हती आणि माझ्यासाठी नव्हती, ते भोसले कुटुंबियासाठी होते ते, कारण त्यांना इथं
हां, ती गाडी अमोल भोसले कुटुंबियासाठी होती.
आमची सगळी फॅमिली फाट्यावरून घरापर्यंत मामांच्या दर्शनाला यायची व्यवस्था तुषार सरांच्या गाडीमुळे झाली.
यायचं होतं. म्हणजे मामाचा नाही, हे कसं असं आहे, तुम्ही तुमच्या घरात काय करायला लागलाय, मी माझ्या घरात काय करायला, सर कामांच्या कामात काय करायला लागलेत, या सगळ्याचा आराखडा त्यांनी केलेला असतो आधी.
तिथं वर असते सगळं,
हां, त्यांनी
ते केलेले आहे.
वर असते सगळं.
केलेलं आहे, फक्त त्याला योग कसा आणायचा का नाही ते काम फक्त मामा करते.
बरोबर योग जुळून आणतात. म्हणजे आमचं काय ठरलेलं सांगा, आम्ही टू व्हीलर घेऊन सरळ येणार होतो.
कारण तू आणि सर मला म्हणले होते कशाला गाडी काढायला, टू व्हीलर घेऊन जा.
रेनकोट घ्या म्हटलं मी, रेनकोट घ्या म्हटलं त्यांना.
आणि यांच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी माझ्या सेवेसाठी गाडी आली.
मग मी म्हणलं सर नको म्हणलं. हं, नाही नाही मी सरांना काय म्हणलं की नको म्हणलं ते
बघा बरं, ह्यात ह्यात पुण्य आहे कुणाचे, तुमचे का माझे?
नाही कुणाचंच नाही, काय नाही नाही नाही
आमच्या दोघांचे नाही आहे, कुणाचे माहिती आहे का? ह्यांचे पुण्य आहे, ह्यांच्यासाठी मामाने गाडी आणायला सांगितली.
गाडी आणल्या. आणि कसं झालंय माहिती आहे काय, ते म्हणतात ना प्रत्येक घरी देवाला राहायला जमत नाही म्हणून त्यांनी आई वडील दिल्यात आणि आणि सरांना आता अमोलच्या बोलण्यावरून मला असं एवढं कळलं की नाही का आई पहिल्यांदाच आल्यात.
होय होय होय, बरोबर आहे की, बरोबर आहे. पहिल्यांदा झालेत. होय
मग ते मना ते मना म्हणजे अमोलची भावना जी आहे ती बाळूमामापर्यंत पोचल्या की बाबा तुला दर्शन त्यांचं बी घ्यायचं आणि बाळूमामा जी संघ राहिलेली माणसं आहेत त्यांचं बी दर्शन होऊ दे, तर तुषार तू त्याला घे आणि गाडी घेऊन बाहेर काढ.
होय हां, बरोबर. वहिनी आल्यावर कधी गाडी आली नाही, आई आल्यावर गाडी आली.
नाही आहे ना गाडी. अहो तेच आहे ना, प्रत्येक घरी घरी देव नसतेच हो, देवाला प्रत्येक घरात जमतच नाही, म्हणून देवरूपी आईलाच आईने वडील दिलेले आहेत.
बरोबर आहे की.
मग ते आता आईचं दर्शन त्या मामांचं दर्शन व्हायचं होतं म्हणून त्या गाडीचं नियोजन त्यांनी लावलं
फाट्यावरनं माणगावपर्यंत सोडायचं आणि माणगावरनं फाट्यापर्यंत सोडायचं नियोजन झालं.
होतं. आणि येताना सुद्धा आम्ही येताना सुद्धा निम्म्या वाट्यातनं बाळूमामा भक्तच आणलं होतं त्या गाडीतनं, त्यांना तिथं सोडलं, त्यांना सोडून तुम्ही आलं की तेवढ्यात तुम्ही पण म्हणला.
होय होय होय, अगदी अगदी सोडलं.
मी मला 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 पण आनंद आहे मग, कारण माणसं कसं होते, माझं पेट्रोल जळते, माझं हे होते ते, कारण मला इतका आनंद वाटला ना की मला मा काय का असं ना मी सेवा करतोय आणि मला देवाने सेवाच लावल्या करायला.
तुम्ही पण आलाच. गाडीचा फायदा किती आहे. होय, सेवा करतोय, खरंच आहे, खरंच. फार मोठी सेवा झाली, फार मोठी सेवा झाली, फार मोठी सेवा.
हं.
जय balumama.
जय balumama.
आणि हे अशी सेवा सगळ्यांनीच करत राहावी. चला वहिनी, धन्यवाद, सगळेजण आलात त्याबद्दल.
हम्म.
जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं. अमोलजी धन्यवाद आल्याबद्दल.
आई आई मना भावात आल्यामुळं मामाने त्यांची सोय करून ठेवलेली आहे.
विशेष म्हणजे काय माहिती आहे काय, विशेष म्हणजे अमोल काय झालं माहिती आहे काय, ह्या घराशी मी कायम आल्यावर तुम्हाला फोन करतोय, पण ह्या घराशी तुमचं नातं एक वाढलं बघा.
होय, वाढले वाढले.
हां, ह्या घराचं नातं
कारण आईने मला फोन केली
होय.
जबरदस्त झालं तुमचं.
होती आधी. आईनं हे एक महत्वाचा विषय आहे, एक महत्वाचा विषय आहे.
का सर आलं नाही काय हाय म्हणून इशे.
हम्म.
अं, मला गे मला पण गेल्या आमोशाला इकडे यायला जमलं नाही, मी बाहेरगावी होतो.
हम्म.
आणि संतोष सरांना पण या आमोशाला इकडे यायला जमलं नाही गेल्या. मग आमोशाहून दोन तीन तीन चार दिवस झालं होतं आणि आईंचा मला फोन आला, माझा नंबर आहे यांच्याकडे.
मला आठवलंच का पुन्हा?
आणि आईनं फोन मला केली आणि अमोल बरं आहे काय?
हम्म.
मी म्हटलं हाय बरं. मग संतोष सरांचं कसं आहे? हाय बरं. काय अडचण आहे काय, म्हणजे काय दवा
आलं.
आले नाही का? आले नाहीत?
पाणी दवा हा काय.
हां.
मला एवढं वाईट म्हणजे भरून म्हणजे वेगळं वाटलं की आई विचारपूस करायला फोन केली आणि शेवटला एक शब्द वापरले आईनं की मी म्हटलो सरांचं महत्वाचं काम असेल म्हणून आले नसतील, माझं पण काम होतं म्हणून आलो नाही.
हम्म. हां.
नाही ते पेन्शन तुम्ही देतायच म्हणून येऊ नका, पेन्शन हा पेन्शन तुम्ही देतायच म्हणून येऊ नका, पण तुम्ही महिन्याला जी यायची सवय लावलाय ती
हां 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 तुम्हाला भेटायला बरं वाटतंय. हां.
या
सोडू या नका,
होय.
या
म्हणजे तुम्ही येत जावा आणि
खरं
ये जा
आम्हाला बरं वाटतंय.
आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हे एवढं भारी वाटलं या गोष्टीला. म्हणताना म्हटलं आज सगळं नियोजन काम लोड
सगळं.
आज
आहे पण नियोजन
होय.
गेल्या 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 वेळेचं सगळं फिट भरून निघालं खरंच की.
लागलं, सगळं भरून निघलं. म्हणजे ह्यो योग यायचं
निघलं निघलं.
गेल्या वर्षी मी इथे येऊन गावात येऊन गेलोय, परत
होता म्हणून गेल्या वर्षी
हा बा.
हे हे सगळं व्हायचं
गावात येऊन परत गेलोय, पण सगळं भरून निघलं, भरून
हे
घडून यायचं होतं
निघलं.
सर कामते सरांनी म- कामते मामाने मला सांगितलं होतं बाळूमामाच्या मंदिरातच
म्हणून हे.
हां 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 हां
मी आमोशा करत होतो नाही, मग आमोशा करताना मग सर म्हणले अं, सरांच्या ना आपलं हे कामते सरा कामते मामांच्या ना माझी अचानक भेट झाली.
हां
मला म्हणलं आलास काय तू? मी म्हणलं होय.
असू दे की काय आहे
मग देव भेटला काय तुला?
हां
मी म्हणलं नाही, म्हणलं लांबनंच दर्शन घेतलं, कळसाचं दर्शन घेतलं.
त्याच्या कोण खाणार आहे ते आम्हीच
हां.
मग कशाला माणसाची तोंड बघायला येतीस काय म्हणला, हां ये की म्हणला मोकळ्या वेळेत ये म्हणला, इतर टायमी भर मन भरून म्हणलं डोळ.
अरे बापरे.
तेव्हापासून मी आमुष्याचं बंद केलेलं आहे. खरं सांगतो, मी आमुष्या टोटली बंद केली.
हां हां
मी आमुष्याला बाळूमामाला जातच नाही.
हां.
जायचं झालं तर मी इतर वेळी जातो. का? कारण मामाने जे सांगितले की डो देवाला बघायचं तर डोळं भरून बघायचं, लांबणं बघायचं नाही.
डोळे भरून बघ, खरंच आहे की बाहेरनं दर्शन घेतो, कळसाचं दर्शन घेतो.
आणि आजचा योग असा आहे आमोशाचा की आज सगळं आज माझ्याकडनं दोन आरत्या झाल्या आमोशाच्या.
हां. अगदी.
एक माझी स्वतःच्या मंदिरातली,
जरा गावाला गेलतो
होय
एक सरांसंग एक झाली,
त्याच्यामुळे गेलो आणि
होय.
दुसरी आज मी खूप वेळ झालं बाळूमामाच्या मंदिरातच आहे.
मागं आलो त्याच्या ते इष्टीच्या तेच.
आज एक एक सेवा करायची मोका दिला, म्हणजे देव देतोय ना आमोशाचंच आहे.
सेवा एक चांगलं झालं. होय.
भले माझ्या दर माझ्या दरबारात नाहीत, कारण माझ्या सेवेकरांना तुझे सेवा करायचं.
आमोशाला तिकडे नाही गेला तर ही सेवा तुमच्याकडनं व्हायला लागली. बरोबर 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 आहे.
हां बरं झालं, हे दर्शनच म्हणायचं.
जय balumama. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडनं बेडशीटची सेवा होती.
जय balumama. आ-
मी ज्यावेळेस सांगेल त्यावेळेस तुम्ही कधी नाही म्हणाय नाही अमोल.
नाही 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 नाही
हा हा.
जसं तुम्हाला हे घर जोडले का नाही, तसं त्यांना त्यासनी बेडशीट जोडलं आहे.
बेडशीट.
कधी जर नाही सांगाल त्यावेळेला जातात त्यांनी खरंच.
आम्ही आमच्याकडं होईल तेवढं आम्ही करणार, आमच्या म्हणजे जेवढं आणि
पाऊस नाही.
आमची काही सेवा एक घर बनवून सर आपले बावीस घर पूर्ण.
सेवा ज्या हं.
होय.
सरांची फिरण्याची
<laughs>
ते आहे सोडा.
हे ताकद जबरदस्त.
सरांचं सरांचं म्हणजे काय म्हणतात ना, कौतुक करेल तेवढं कमी आणि त्यांच्या कामाचं आम्ही काहीच नाही
चला
काहीच नाही,
बरोबर.
हे करतोय का नाही, बेडशीट वगैरे हे काहीच नाही, काहीच कशातच जमत
काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही खरं तुमचं तुम्हाला एक घर जोडून दिलं हे मला समाधान आहे.
नाही.
चला जय balumama.
जय बाबा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग. सगळ्यांनी असंच कंटिन्यू म्हणजे अविरत, मी म्हणतोय अविरत, अविरत मामांच्या सेवेत राहावा सगळ्यांनी. आपण सगळ्यांनी राहूया, माझ्या सकट आपण सगळ्यांनी मामांच्या सेवेत असंच राहूया आणि ह्यांच्याकडनं शिकून ह्याने जे काय शिकवलंय ते सगळ्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
जय बाबा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, आलसनाप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, महाक्कादेवीच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
सरांच्या दर महिन्याचं जे आपलं पेन्शनचं योजना चालू आहे, सरांचं जे कार्य चालू आहे त्याच्यासाठी आपण आलो होतो mangaonला जोगमामांच्या घरी. मग आज काम लोड होतं तरी पण दुपारच्या वेळेत वेळ मिळाला. संतोष सर पण आहेत सोबत, मामा आहेत आणि सोबत आमचे आज पहिल्यांदाच आईला घेऊन आलो ह्या साईडला. मग मामांचं दर्शन मिळालं, चांगलं आलं, मामांचे विचार ऐकायला मिळालं, ते भारी वाटलं. आई पण आता पहिल्यांदाच येते ऐकल्या.
आई कसं वाटलं सांगा. पुढे इकडे इकडे या, इकडे या.
छान वाटलंय, छान.
नाही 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 म्हणत आला शेवटी इकडं.
होय होय, नाही नाही म्हणत चालेल.
हा बर, मामाने घडवलं,
मामानं घडवलं हो, मामानं
मामाने घडीला
मामाने घडवलं.
घडवलं. काय तर असताना मामा नजर नसना, पण मामा संगत फिरणारी माणसाचं नजर पडली.
होय होय, नजर पडली.
नजर पडली, नजर.
एवढेच झाले का काय?
जय balumama, जय balumama.
जय balumama.
मित्रांनो अमोलजींच्या सगळे कुटुंब आहे. बाळा नाव सांग.
नाव सांगा रे बाळा.
नाव.
माझं नाव शिवराज अमोल भोसले. माझं नाव उदयराज अमोल भोसले.
तू कितवीला आहेस?
मी आता चौथीला जाणार.
चौथीला. तू कितवीला आहेस?
मी आता दुसरीला जाणार.
दुसरीला. जय balumama.
जय balumama.
बाळूमामांच्या नावानं चांग.
त्याने काय तर बोलायला फरक केला.
जय balumama. आज येण्याचा योग अ, बाळूमामांच्या अ, मामांच्या घरी आम्ही तिथनं मंदिरातून जाणार होतो. आज यायची इकडं खूपच इच्छा होती, पण कसं यायचं याचा विचार करत होतो.
हां
मग बसनं जायचं म्हणून आलो. बसमध्ये तरी एवढी गर्दी होती, पण आम्हाला येताना बसताना एवढं सुखरूप बसायला मिळालं की एकदम सुखरूप आम्ही तिथंपर्यंत आलो.
हां हां. तुमच्या सगळ्या कुटुंबावर देवाची कृपाच आहे. कारण का माहीत आहे काय, तिथनं आता त्या कोपऱ्यावरनं यायला सुद्धा तुम्हाला फोर व्हीलर
सगळी उभारून पाय ठेवायला जागा सुद्धा नव्हती.
फोर व्हीलर
मिळाले.
फोर व्हीलर मिळाली.
मिळाली.
<laughs> आणि
असलं एवढं
तुषार
अमोलजींचं काहीतरी हे आहे खरंच की.
mangaon च्या मेन रोडच्या मंदिरपासून मामांच्या घराकडे यायला यांना यायला व्यवस्था नव्हती ना, बस आहे ना तिथं रिक्षा होती. मग तेवढ्यात सर आणि तुषार सर फोर व्हीलर घेऊन आले. म्हटलं एक नंबर झालं, म्हटलं आता हाय असं दर्शन मंदिराकडे जावा,
दर्शन बी व्यवस्थित झालं, प्यायला मिळाली. फोन आला तो आंबीलच प्यायला तुम्ही.
बरं बरं
मंदिराकडे जावा आणि त्यांना घेऊन या.
कंटिन्यू करा, बोला. सगळं दर्शन व्यवस्थित झालं?
दर्शन तर व्यवस्थित झालं. आज ते पालखी वगैरे बघायची खूप इच्छा होती तिथली मंदिरातली जाऊन ते संपूर्ण जायला बसमध्ये उतरून जायला आम्हाला तिथं सुरुवात झाली. मिळतंय का नाही म्हणत असं यावं, पण जाऊपर्यंत असं थांबून सगळं व्यवस्थित सगळं बघायला मिळालं.
बरोबर. तुझे सांग ओळख बाळा.
माझं नाव शुभदा संभाजी आवळेकर.
हां, कसं वाटलं येऊन तुला?
खूप छान वाटलं.
मामांच्या बरोबर राहिलेले माणसं आहेत, त्यांच्याकडे येऊन कसं वाटलं?
होय, छान वाटलं भेटून. मला माहित नव्हतं इकडे यायचं आहे ते, पण अचानक आमचं काल पण ठरलं आणि मग आम्ही तिकडून इकडं बाळूमामांना आलो.
बरं बरं.
मग त्याच्यानंतर इकडून इकडे यायचं हे आताच कळालं. पण छान वाटलं सगळ्यांना भेटून.
आयुष्यभर मामांना विसरू नको.
होय.
आणि कुठे गेला तो शिवलाज? शिवलाज हे बघ, आमची मुलगी असते काय म्हटली असते, शिवडाज म्हटले असे, शिवडाज.
हे आवळेकर कुटुंब आहे.
आवळेकर
आवळेकर कुटुंब म्हणजे गलगले गलगल्याचे आवळेकर कुटुंब.
गलगल्याचं
गलगल्याचे ह्यांचं मूळ गाव गळगळे. आणि मा ह्यांच्या आजाने ह्यांच्या आजाने बाळूमामांना जे शेवटचा भंडारा झाला होता गलगल्यामधला, त्या गलगल्यामधले शेव गावातला त्यावेळी यांच्या आजाने त्यांना बघटले.
गावातला गलगल्यामधला म्हणजे मेतक्याच्या नंतर
जिलेबीचं जे जेवण झालं होतं ते बहुतेक कोणत्या तर पैलवानाने जेवण ते केलं होतं, त्याचा काहीतरी इतिहास आहे.
हा हा हा
एकोणीसशे चौसष्ट सालचं ते.
हा, चौसष्ट साली त्यावेळी यांच्या आजाने त्यांना बघडले मामांना गलगल्यातला.
चौसष्ट पासष्ट
बरोबर.
एक व्हिडिओ आहे आपला त्यांचा आपल्याकडे आहे.
आहे
तुम्ही नंबर सांगतो त्यावेळी लिंकवर
आहे का व्हिडिओ आपल्या आपण केलेला कुठं केला?
आपण व्हिडिओ केलेला आहे आपल्या ग्रुपवर.
तिकडे गावात बरोबर, हो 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 बरोबर.
आपल्या इचलकरंजीमध्ये केला होता आपल्या घरी.
चला, जय बाळूमामा सगळेजण. आणि आई तुमच्या हस्ते आज पेन्शन दिली, खरंच बरं वाटलं.
काय म्हणत होता काय मामा काय म्हणायचा, माझे कोण गांडीवर पाणी घालत त्याच्या गांडीवर मी पाणी घालणार, मला कोण माझा म्हणत त्याला मी माझा म्हणणार, मला कोण पाच पैसे खर्च करत त्याला मी दहा पैसे खर्च करणार, कुणाचा उपकार ठेवून घेणार नाही.
कारण काय होतंय हा
आता तुम्ही एवढं कष्ट करत हे करत आलासा का नाही, मामा तुमच्या पाठीवर आहे म्हणून तुम्हाला सगळं घडत यायला नाही. कळालं का? हाय मानणाऱ्याला हाय. मग किती लोक हे करतात तर करतात, असं करतात तसं करतात, पण ते मामा कधी कोणाला काही केला नाही.
बरोबर.
कळालं काय? मामाचं जर ते बोल बरं ऐकायचं म्हटलं तर लांब गाणं होती ते, कुणाला कळणार नाही. आम्ही पण अहो आम्हाला कळायचं नाही. पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी खून, पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी खून.
उलटी खून,
मामा म्हणायचं पाण्याला ताण कधी लागल्या काय? लोक काय म्हणायचे बसलेले, पाण्याला केव्हा ताण लागल्या? पाण्याला म्हणजे आपल्या आत्म्याला ताण लागलेले आहे. हेच आत्मा हो, पाणी म्हणजे आत्मा. पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी खून. मग एका भक्तानं विचारलं, मामा तुम्हाला काय आवडते, काय घेऊन येऊ? मला एक मन साखर आणि एक मन नारळ घेऊन ये म्हणाला. मग त्या भक्ताचं काय होती परिस्थिती, त्यावेळेला काय साखऱ्या होता नाही, एक मन एक मन साखर आणि एक मन नारळ घेऊन ये म्हटलं.
गुळ. हम्म.
आता मग त्याचा अर्थ काय कळायला काय?
गुळ घेतलं.
पाण्यात लागली ताण साधू घरची उलटी कोण.
हम्म.
त्या म्हाताऱ्याला काय कळायला नाही ते का ते नाराज होऊन बसला.
हम्म.
आता मला चार आणे त्यावेळेला सस्त्याला चार आणे पैसे कापराला नाहीत, उधाला नाहीत, आणि ह्यो तर मागतोय पोतभर नारळ.
हम्म.
मन म्हणजे पोतं, मन म्हणजे पोतं, पहिलेच पहिलेच चाल पोतं असं होतं.
होय. पोत. हां.
मग त्या नाराज होऊन बसला. नाराज होऊन बसल्यावर म्हणाला, काय रे राम्या, राहणार का नाराज का झालायस? आता माझ्यावर प पैसे नाहीत मला चार आणे, आणि तू मग तूच पोतभर माग. अरे त्याला विचार म्हणाला. त्या ते माणूस एक होता मागं, त्याला माहिती होतं, ज्ञान होतं त्याला. तो म्हटला, तुझं एक मन नारळ म्हणजे नारळातल्या पाण्यागत तुझं मन घेऊन ये मला, आणि साखरेगत गोड मन घेऊन ये म्हटले.
शुद्ध मन.
पोतं तुला मागितलंय का म्या? मन म्हटलंय.
बरोबर.
काय म्हटलं, पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी खून.
उलटे खून.
काय कळणार हो त्यातनं?
बरोबर आहे.
काय करणार ते?
काय कळालं काय? तसं हे काय आहे माहिती आहे काय, कसं कोण आला काय आला ह्यातलं सगळं त्याला कळतंय.
थांबत नाही त्याने, थांबत नाही त्याने असं आहे.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.